विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत भडगाव तालुक्यात प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी गोंडगाव येथे कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद आणि कृषी विभाग भडगाव व आत्मा जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत विविध प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात प्राध्यापक श्री वैभव सूर्यवंशी सर, प्राध्यापक श्री किरण मांडवडे सर, शास्त्रज्ञ के व्ही के मुमराबाद, प्राध्यापक श्री व्ही टी गुजर सर, शास्त्रज्ञ केळी संशोधन केंद्र जळगाव, डॉक्टर संकेत मोरे, कांदा व लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराबाबत सखोल मार्गदर्शन करून बीज प्रक्रियेचे महत्त्व सांगून प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच केळी लागवडीसाठी योग्य अंतर, खत व्यवस्थापन, जैविक कीड व रोग नियंत्रणाच्या उपाययोजना याबाबत माहिती देण्यात आली. शास्त्रज्ञ कांदा व लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर यांनी केंद्राचे कांदा विविध वाणाची माहिती व वैशिष्ट्य सांगून व कीड रोग व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केले. प्रात्यक्षिकात ड्रोनच्या साह्याने फवारणी करून त्याचे फायदे शेतकऱ्यांना समजून सांगण्यात आले. यात वेळ, खर्च व मजूर बचतीसह अचूक फवारणीचा लाभ कसा मिळतो याचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. यावेळी माननीय दिगंबर तांबे सर, तालुका कृषी अधिकारी भडगाव, माननीय राहुल पाटील सरपंच कजगाव, माननीय प्रताप खाडे मंडल कृषी अधिकारी कजगाव, श्री राजेश राठोड कृषी पर्यवेक्षक, श्री अमोल सोनवणे आत्मा बी टी एम व कृषी विभागातील सर्व कर्मचारी व गावातील शेतकरी गटाचे पदाधिकारी, शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. mdtv news साठी प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
हे आमचं वरसू शिवार आहे. वरसू शिवारमध्ये आहे ना भरपूर आता या अं, भरपूर पाऊस पडला, काही बाजरी, भुईमुग, मका वगैरे यांचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात माझ्या शेंगा शेंगांचं पण भरपूर झालेलं आहे. तीन एक एकर जमीन होती माझी शेंगा शेंगांची आणि ते आता म्हणजे मोठमोठ्या शेंगा सर्व कोंब फोडून घेतल्या आहेत. आता चारा म्हणून तो आता मी गुरांसाठी तो तेवढा गोळा करून राहिलो आहे. ते मजुरीला सुद्धा महाग आहे. आणि आता शासनाने आहे ना याच्याकडे आमच्याकडे जर लक्ष द्यावं. अजून काय पंचनामा वगैरे कुठलाही काही अ, पूर्तता झालेली नाही.
ते ते करावे.
अ, न- ते प- पूर्तता करावी आणि आम्हाला काही शेतकऱ्यांना मदत म्हणून काहीतरी हे करावं, हीच आमची.
आधीच कर्ज वगैरे असं.
हां हा हेच.
हीच आमची तुमच्याकडे अपेक्षा आहे.
अपेक्षा. ओके.
सर, आज तुम्ही कृषी विकसित संकल्प अभियानांतर्गत आलेले आहेत, काय विषय हा?
विकसित कृषी संकल्प अभियान हे माननीय पंतप्रधान आणि केंद्रीय कृषी मंत्री यांच्या संकल्पनेमधून हे अभियान आपल्याकडे आलेलं आहे. या अभियानाअंतर्गत खरीपाच्या सुरुवातीला हे जी काही आपली आता पेरणी सुरू होणार आहे, तर या संदर्भामध्ये जी काही वेगवेगळी संशोधित तंत्रज्ञान आपल्या मा महात्मा फुले कृषी विद्यापीठ किंवा आपले अजून जी काही महाराष्ट्रातील काही कृषी विद्यापीठ आहेत, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र आहे आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचं कांदा व लसूण संशोधन संचालनालय जे राजगुरुनगर पुण्याला आहे, अशी याची विविध शास्त्रज्ञ मंडळी या ठिकाणी आलेली आहे. हे अभियान हे संपूर्ण भारतभर चाललंय आणि जवळपास सातशे पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये जवळपास दोन हजार पेक्षा जास्त शेत शास्त्रज्ञ हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी गावोगावी जात आहेत. आपल्या या कृषी विज्ञान केंद्र जळगाव अंतर्गत जवळपास नव्वद गावं या पंधरवाड्यामध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडली गेलेली आहेत. त्यामध्ये दोन टीम तयार करण्यात आलेल्या आहेत, टीम एक आणि टीम दोन. तर आपली ही जी टीम एक आहे ती आपल्याला यामध्ये जळगाव, पाचोरा, भडगाव आणि चाळीसगाव या चार तालुक्यामध्ये पंधरा दिवसामध्ये जवळपास पंचेचाळीस गावामध्ये भेट देऊन जी काही नवीन तंत्रज्ञान आहे, ज्याच्यामध्ये ड्रोन आहे, हे ड्रोन तंत्रज्ञान नेमकं काय आहे, त्याची फवारणी कशा पद्धतीने केली जाते, त्याचा फायदा आपल्याला कशा पद्धतीने होईल, याची माहिती या ठिकाणी दिली जाते.
सर, आपण ममुराबाद केंद्रावर आहे. अ, आता शासनाचं एक अभियान आहे की माती पाणी परीक्षणसाठी, तर काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, तुम्ही त्यांना काय सहकार्य करणार?
खरीपाच्या पूर्व पूर्व पूर्वेला म्हणजे सुरुवात करताना जी काही माती पाणी परीक्षण जे केलं जातं, शास्त्रज्ञ म्हणून मला एक सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण पीक लागवडीला जातो तर ज्यावेळेस पहिला हंगाम होतो आपला, उन्हाळी हंगाम झाल्यानंतर आपण आपली जी जमीन आहे किंवा माती आहे याचं परीक्षण आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. मग यामध्ये परीक्षण करण्यासाठी किंवा जो काही नमुना आपल्याला जो घ्यायचा आहे,
सर, याच्यासाठी योग्य वेळ कोणता?
योग्य वेळी एप्रिल आणि मे महिन्यातली ही योग्य वेळ आहे. मशागतीच्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी आपली जी जमीन आहे त्याच्यामध्ये जी काही घटक आहेत, जी काही अन्नद्रव्य जे घटक मोजले जातात त्याच्यामध्ये एन पी के असेल आणि सूक्ष्म अन्नद्रव्य किती प्रमाणात आहे याचं मोजमाप आपल्याला त्या माती परीक्षणामधून आपल्याला कळतं आणि जेणेकरून त्यानुसारच आपल्याला पुढची खतं त्या ठिकाणी दिली जातात. यासाठी आपल्या जळगाव जिल्ह्याची जी काही कृषी विभागाची जी माती परीक्षण जी लॅब आहे या अंतर्गत माती परीक्षण करून दिलं जातं. मागच्या परवा दिवशी ज्या आपल्या भडगाव तालुक्यामध्ये सुद्धा काही गावामध्ये इफको कंपनी जी आहे त्यांच्या मार्फत सुद्धा काही ठिकाणी माती सॅम्पल घेण्यात आली आणि त्याचं सुद्धा परीक्षण त्या अंतर्गत ते करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण माती परीक्षण जर करून घेतलं तर आपल्याला खत मात्रा कशा पद्धतीने आपल्याला येणाऱ्या सीझनमध्ये आपल्याला पिकांना द्यायची एक आपल्याला त्यानुसार खतं दिली जातात आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन आपल्याला घेता येईल.
ठीक, धन्यवाद सर. काय हरकत.